नमस्कार, मी सतीश रुपवते. आपण पाहत आहात BBS news network Nashik. आज पत्रकार दिन आहे. पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीस पत्रकारांनी चांगलं काम करावं अशी अपेक्षा करतो आणि या मुलाखतीला सुरुवात करतो. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, तिरंगाचे संपादक सुरेश बाबुराव निकुंभ आहेत. आपण त्यांना काही पत्रकारांच्या ज्या अडीअडचणी आहेत याबाबत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि पत्रकारिता, पीत पत्रकारिता कशी फोफावली आहे किंवा पीत पत्रकारितेत जे अनावश्यक पत्रकार आहेत ते कसे घुसलेले आहेत याबाबत पण चर्चा करणार आहोत. नाशिकमध्ये प्रामुख्याने पाहिलं तर आज 4-5 सत्कार समारंभ पत्रकार संघांचे झाले, विविध पत्रकार संघटनेचे समारंभ झाले. त्या संघटनेमध्ये कोणत्या पत्रकारांना पुरस्कृत केलं, त्यांची काय पार्श्वभूमी आहे किंवा याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत दैनिक तिरंगाचे संपादक सुरेश बाबुराव निकुंभ आहेत. भाऊ, पत्रकार दिनाच्या प्रामुख्याने सुरुवातीला आपल्याला शुभेच्छा.
नमस्कार,
आपण पण पत्रकार आहात.
धन्यवाद.
गेल्या 40-42 वर्षापासून, 45 वर्षापासून आपण नाशिकमध्ये पत्रकारिता करता. आपण अनेक वृत्तपत्र नाशिकमध्ये जन्माला घातले, कार्यकारी संपादक, संपादक म्हणून काम केलं. तर आपल्या वेळेस म्हणजे त्या काळामध्ये साधारणपणे 80-90च्या दशकामध्ये पत्रकारिता कशी होती आणि पत्रकारांवरती समाजाचा किती विश्वास होता?
मुळात पत्रकार संघटना तुम्ही जो उल्लेख केला 80च्या काळामध्ये किंवा 90च्या काळामध्ये, तेव्हा एक चंदूलाल शाह यांचा प्रेस क्लब नाशिक आणि एक ग्रामीण पत्रकारांचा, शहरातल्या पत्रकारांचा जिल्हा पत्रकार संघ, अशा दोनच संघटना शहरांनी जिल्ह्यात अस्तित्वात होत्या. प्रेस क्लब काही पत्रकार दिनाचा कार्यक्रम घेत नसे. नाशिकात एकमेव जिल्हा पत्रकार संघाचाच कार्यक्रम होत असे. पण दुर्दैवाने त्याच्यात ठराविक लोकांचीच वतनदारी त्या जिल्हा पत्रकार संघात असायची. पण त्यातल्या त्यात एक प्रमुख बाब अशी असायची की त्या संघावर बरेचसे संपादक असायचे. कालांतराने त्या संघ, जिल्हा पत्रकार संघात तो संपादक बाजूला पडत गेले आणि बाकीच्यांचं वर्चस्व त्याच्यात वाढत गेलं. कालांतराने अनेक संघटना आल्या, नंतर वृत्तपत्र होते, मुंबईचे चॅनल्स आले, स्थानिक चॅनल्स आले, चॅनलच्याही नंतर संघटना निघाल्या. वेगवेगळे कार्यक्रम असे पत्रकार दिनाला म्हणजे मुळात डझनभर तुम्ही एक कार्यक्रम, दोन कार्यक्रम, फार फार तर तीन कार्यक्रम शहरामध्ये ठीक आहे, पण तुम्ही एक डझनभर संघटना, त्याचे 2 डझन नेते, पुरस्कार देणाऱ्यांची लायकी काय, पुरस्कार घेणाऱ्यांना हे कळायला पाहिजे की आपण कोणाकडून पुरस्कार घेतो. आता कदाचित तुम्हाला म्हणजे काही सभ्य, मी सभ्य शब्द वापरतो की जे डान्स बारला जातात, डान्स करतात, पहाटे नाशकात परत येतात, हे सभ्य पत्रकार असतात, सभ्य संपादक. अशा संपादकांना टोचेल मी आता बोलतो ते. मध्यंतरी कोणीतरी चित्रपट तयार करायचा, नाटक तयार करायचा, तो स्वतःला हिरो समजायचा, त्याचा पत्रकारितेशी काही संबंध नाही. तो फिल्म मेकर होता, भले ती फिल्म छोटी छोटी असेल, त्याचं ते नाटक ड्रामा छोटा असेल, तो तयार करायचा, त्याच्यात ॲक्टर लोक घ्यायचा, मुलींना आमिष दाखवायचा तो की तुम्हाला मी हिरोईन बनवतो, आणि त्या आमिषाने तो वेगळेच प्रकार करायचा. आणि कालांतराने त्याच्यावर ते पोलिसांनी त्याला रंगेहात पकडला, पण पेपरमध्ये बात, असे लोकंसुद्धा पत्रकार दिनाला पुरस्कार वाटत. पत्रकार मुळात ज्यांचा पत्रकारितेशी संबंध नाही त्यांनी पत्रकार दिनामध्ये सहभागी व्हायला नको, पत्रकारांना पुरस्कार वाटायला नको, आमच्या पत्रकारांनी देखील अशा नालायकांचे पुरस्कार घ्यायला नको.
नाही, आपण ज्या 80-90च्या दशकात काम करत होते पत्रकार म्हणून, तर जनतेचा विश्वास पत्रकारांवरती किती होता किंवा शासकीय अधिकाऱ्यांचा पत्रकारांवरती विश्वास किती होता आणि पत्रकार कशा पद्धतीने काम करत असे आपला विश्वास संपादन करण्यासाठी किंवा मी म्हणजे फक्त पत्रकार आहे, मी असा तोडीबाज वगैरे नाही, तर ती काय पद्धत होती किंवा ते फक्त वृत्तपत्र होते तेव्हा चॅनल नव्हते.
मुळात तुम्ही हे लक्षात घ्या, तेव्हा मुंबईचे, पुण्याचे, कोल्हापूरचे वृत्तपत्र नाशकात आलेले नव्हते. गावकरी, देशदूत, सकाळ, रामभूमी, भ्रमर आणि एक सायंकाळी संध्या, भ्रमरचंच एक सायंकाळचं वृत्तपत्र होतं, संध्या काहीतरी संध्या नावाने, हेच वृत्तपत्र होते. त्यामुळे पत्रकारही मर्यादित होते आणि पत्रकारांना शिस्त होता, वकूब होता. पत्रकारांना एक संपादकाची किंवा त्या वृत्तपत्राची भीती राहायची, त्यामुळे तो कार्यक्रम अतिशय चांगला व्हायचा. पत्रकार दिनाचा कार्यक्रम हे त्या दिवसाचं खूप मोठं वर्षभरातलं आकर्षण असायचं. त्याला पोलीस अधिकारी पण आवर्जून यायचे, शासकीय अधिकारी पण आवर्जून यायचे. अतिशय शिस्तबद्ध टाईमशीर तो कार्यक्रम व्हायचा. फार फार तर एखादा दुसरा कोणीतरी लीडर असायचे. आजच्यासारखे 4 मंत्री, 4 आमदार, अनेक राजकीय लोक व्यासपीठावर तेव्हा नसायचे.
नाही, मुळात पत्रकार दिनाला नेते किंवा राजकीय नेते हे असू नयेत, हे आपलं नेहमीचं धोरण आहे. आणि आपण जो पत्रकार संघाचा कार्यक्रम करायचो त्या पत्रकार संघाच्या कार्यक्रमात प्रामुख्याने दैनिकाचे संपादक, पत्रकार आणि आपले जे ज्येष्ठ पत्रकार असतील तेच असायचे. माझा पुढे असं मी म्हणेल की पत्रकारांचा जो ॲक्रेडिशन किंवा पत्रकारांचं घरकुल आहे, हे प्रश्न आपले अजून प्रलंबित आहेत किंवा ॲक्रेडिशन पत्रकारांना मिळत नाही, त्याच्यासाठी खूप आपल्याला प्रयत्न करावा लागतो. त्याचा आपल्याला पहिल्यांदा प्रस्ताव तयार करावा लागतो, तो जिल्हा माहिती कार्यालयात द्यावा लागतो, मग ते मंत्रालयात जातं, मग मंत्रालयातून एक समिती असते ती सही करते. म्हणजे खूप आपल्याला त्याच्यासाठी असं खूप संकटांना सामोरं जावं लागतं. तर आपण हे नियोजनबद्ध सरकारला आपण काय सांगणार आहोत की आम्हाला जे अक्रेडिशन कार्ड आहे किंवा सदनिका आहेत ती आम्हाला तुम्ही म्हणजे कमीत कमी कागदपत्रांमध्ये उपलब्ध करून द्या, याच्यासाठी आपण काही उपाययोजना नियोजन करणार आहोत का?
हे बघा, आता आपण दोन्ही योग्य अयोग्य दोन्ही बाजू तपासू. शैलेंद्र तनपुरे असतील, किरण अग्रवाल असेल, सुधीर कोणतो डोमकावळा असेल, मी यांना संपादक मानत नाही. अभिजित कुलकर्णी असतील, क्लीन इमेजर मिलिंद सद्गुरे असतील, चंदुलाल शाह असेल, मी यांना संपादक मानतो. प्रत्येक संपादकाकडे त्यांचे जी एक संपादकांची टोळी झाली आहे, त्यांचे जे चट्टेपट्टे त्यांच्याकडे ॲक्रेडिटेशन्स आहे. ॲक्रेडिटेशन्स हे संपादकाच्या पत्राशिवाय, सहीशिवाय तुम्हाला मिळत नाही. संपादकांनी स्वतःला करते 1-1 लाख रुपये पगार आहे, AC cabin आहे, फोर व्हीलर आहे, बंगला आहे, तरी यांनी आता तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, कोणीतरी एक टेनी, नाव बदलतो मी त्याला, दाढीवाला टेनी का जो सार्वजनिक वाचनालयामध्ये पण पदाधिकारी, त्या डाकू, मी त्याला डाकूच म्हणतो, डाकू दाढी टेनीने त्याला ॲक्रेडिटेशन, त्याच्या पत्नीला ॲक्रेडिटेशन, शासकीय 2-2 फ्लॅट घेतले. हे जे संपादक किंवा संपादकांची टोळी आहे, यांनी सामान्य रस्त्यावरचा खरोखर जो फुल टाईम 24 तास पत्रकार आहे, त्या सामान्य पत्रकाराला सामान्यच राहू दिला, फटकाच राहू दिला, यांनी त्याला ॲक्रेडिटेशनच मिळू दिलं नाही. दुर्दैवाने म्हणजे खालच्या पातळीवरचे जे सामान्य फाटके पत्रकार आहे हे पण संघटित होत नाही, त्यामुळे ॲक्रेडिटेशन मिळत नाही. ठराविक लोकांना मिळतं ना बरोबर, ठराविक ज्यांना गरज नाही त्यांना. तुम्हाला आश्चर्य वाटेल, नाशकात भाजीपाला विकणारे, LICचे एजंट, आईस्क्रीम दुकानदार, हॉटेलवाले, बारवाले यांच्याकडे सुद्धा ॲक्रेडिटेशन नाही का, ज्यांचा पत्रकारितेशी कुठेच काही संबंध नाही.
नाही, पण मग याच्यावरती आपण जे मूळ पत्रकार आहेत, जे प्रामाणिक पत्रकार आहेत, जे नियमित पत्रकारिता करतात, यांनी त्याच्यावरती आवाज उठवणं गरजेचं आहे. ज्या काही पत्रकार संघटना आहेत यांनी पण आवाज उठवणं गरजेचं आहे. मग समजा एखादा संपादक असेल, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलाला किंवा त्याचा जो चपराशी असेल त्याला पण ॲक्रेडिटेशन प्रोव्हाइड केलं जातं. मग जी जिल्हा माहिती कार्यालय जी प्रणाली आहे शासकीय, ती प्रणाली याच्याकडे लक्ष देत नाही का? किंवा आपण त्यांना सांगत नाही का हे असं चुकीचं काम चाललंय, हे काम तुम्ही थांबवायला पाहिजे? तर अशा पद्धतीने आपण त्यांच्याशी अप्रोच करायला पाहिजे.
अप्रोच करायला पाहिजे, तिथं गेलो पाहिजे, संघटितरित्या तिथं आपली बाजू. आता वृत्तपत्राचा मालक अकॅडमीच्या नियमात कोणत्याही अँगलने बसत नाही. नुसतं नाशकातच नाही, राज्यातही बहुतांशी वृत्तपत्रांच्या मालकांकडे देखील अकॅडेशन आहे. नियमानुसार ते पूर्णपणे 100% चुकीचे तरी दिले त्यांना. जिल्हा माहिती अधिकारी हे वृत्तपत्र मालकांचे आणि मालकांचे बगलबच्चे संपादक यांचे बटीक आहेत, ते त्यांच्या इशाऱ्यानेच चालतात. आता तुम्ही पण मीडिया सेंटरमध्ये होतो, आनंद होता. नाशकातली पहिली ऐतिहासिक घटना होती, 9 संपादक एकाच वेळेला आपण व्यासपीठावर बसवलेले होते.
पहिली गोष्ट
आपण स्पष्टपणे सांगितलं की आमचा पत्रकारांचा कार्यक्रम आहे, व्यासपीठावर आज संपादक आणि पत्रकारच बसतील, नेते असो, मंत्री असो, कोणी पॉलिटिकल असेल ते खाली बसतील आणि तुम्ही कोणीच भाषण करणार नाही. भाषण म्हणण्यापेक्षा जे काही मार्गदर्शन किंवा गाईडलाईन द्यायची ती फक्त आज आमचे संपादक किंवा पत्रकारच देतील.
देतील.
पण तोच प्रोटोकॉल पुढे पाळला गेला असता तर आज बऱ्यापैकी 90% वार्ताहरांना तरी नाशकामध्ये ॲक्रेडिटेशन्स मिळाले असते.
मिळाले असते. ठीक आहे, ॲक्रेडिटेशनचा मुद्दा फार गंभीर आहे. काही जे संपादकांचे बगलबच्चे आहेत किंवा त्यांचे चेलेचपाटे आहेत, त्यांना ॲक्रेडिटेशन दिलं जातं किंवा त्यांच्या परिवारातील सदस्यांना ॲक्रेडिटेशन दिलं जातं. हे होऊ नये अशी शासनाकडे आमची विनंती आहे. दुसरा विषय असा आहे की नाशिकमध्ये पत्रकारांचा सदनिकेचा प्रॉब्लेम आहे, तर त्या सदनिकेसाठी काय प्रयत्न करायला हवेत इतर पत्रकार संघांनी, आपल्या पत्रकार संघांनी?
शासनाने ऑलरेडी नाशक पत्रकार शासनाचा काही दोष नाही, शासनाने खूप मोठी जागा पंचवटीत का कुठेतरी दिलेली, भूखंड दिलेला आहे. या गोष्टीला झाली जवळजवळ 25 वर्ष, अजूनही ते प्रकरण कोर्टामध्ये. पण झालं काय, मी ते सांगितलं की संपादकांनी त्यांच्या सर्व सोयी करून घेतल्या, ती जागा तशीच तुम्ही तुमची संघटना मोठी की माझी संघटना मोठी याच्या वादामध्ये सामान्य पत्रकारांना त्या सदनिका नाही तर किमान 100 पत्रकारांना त्या जागेत सहज सदनिका आजही उपलब्ध होऊ शकतात. सरकारचं ने तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. मला संतोष जाधव म्हणून उस्मानाबादचे TV9चे पत्रकार आहेत, त्यांनी ती नेटवर कुठेतरी जाहिरात बघितली की म्हाडाच्या घरांमध्ये पत्रकारांना किंवा जे त्या नियमात कास्टमध्ये म्हणा किंवा त्या नियमात बसतात त्यांच्याकरता काढ. नाशकात कोणालाच एकाही पत्रकाराला ही गोष्ट माहीत, त्यांनी मला फोन करून सांगितलं आणि ते पाठवलं मला.
नाही.
त्या मी बघितलं, दीपक डोखेला मी सांगितलं, दीपक अशा शासनाची जाहिरात आली, नाशकात कोणालाच माहीत नाही, तू आत्ताच्या आत्ता म्हाडाचं LCBच्या बाजू सिग्नल ऑफिसला जा, तिथं जा. त्याला आज 30 लाखाचा फ्लॅट अशोका मार्ग आज शरणपूर गंगापूर रोडपेक्षा अशोका मार्गाला आज जास्त वेटेज आलेलं आहे, तिथं 30 ते 30 लाखाचा फ्लॅट त्याला त्या कोठ्यातून मिळाला. या गोष्टी सामान्य पत्रकाराला, दीपक काही पत्रकार नव्हता पण त्या कॅटेगरीत तो बसत होता, दीपकला मिळाला तर अजून 2-3 पत्रकारांनाही मिळाला असता जर त्यांच्या संपादकांनी तुम्ही आम्ही किंवा आपल्या संघटनांनी गेलो असतो की या नियमामध्ये आमचे पत्रकार बसतायत यांना द्या. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो मी. मीडिया सेंटरमध्ये पेट्रोल पंप संघटनेचे लोक आले होते, त्यांनी बक्षीस ठेवलेलं होतं, जो पेट्रोल इतकं घेईल या आठवड्यामध्ये मग आम्ही चिठ्ठ्या काढू, त्याला सोन्याचं आम्ही काहीतरी कॉईन देऊ त्या आठवड्यात ज्यांनी ज्यांनी पेट्रोल घेतले ज्याची चिठ्ठी निघेल त्यांना. मी त्यांना प्रश्न केला, याच्यात तुमचा फायदा, याच्यात आमच्या पत्रकारांचं काय याच्यात? ते नाही एवढ्या पत्रकारांना देणं शक्य नाही आणि जर कोणाला दिलं तर बाकीचे नाराज होते. मी म्हटलं करा रे, बोटवरती करा, बोटवरती करा, आमच्या ज्याही पत्रकाराची चिठ्ठी निघेल त्याला ते एकालाच द्या तुम्ही, आम्ही समजू त्याला एकाला नाही, ते कॉईन आम्हाला सोन्याचं सर्वांनी मिळालं लगेच. मग तेव्हा नंतर नाही म्हटलं आत्ताच, नंतर तुम्ही एकदा बातम्या छापून आल्या तुमची गरज संपेल, तुम्ही आत्ताच त्याच ऑन the spot चिठ्ठ्या टाकल्या, त्यांच्या विश्वास मदानांची चिठ्ठी निघाली, त्यांना सोन्याचं कॉईन दिलं. काय मिळाली, आम्ही समजू की ती आम्हाला पण मिळाली. दुर्दैवाने पत्रकार या भूमिकेतून वैचारिकताच करत नाही.
एक मिनिट, काय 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 मला नाही कळालं. एक प्रश्न घेतो आधी. नाही, ठीक आहे, आपली चर्चा अशीच पुढे राहील. पण एक शोकांतिका आहे भाऊ का नाशिक ही आपण मेट्रो सिटी म्हणतो किंवा मेट्रो सिटीच्या तुलनेत नाशिकची बरोबरी होते. नाशिकमध्ये पत्रकारांना बसण्याकरता जागा नाही, म्हणजे पत्रकार भवन नाही आहे किंवा प्रेस घेण्यासाठी आपल्याला हॉटेलमध्ये जावं लागतं किंवा इतर कोणत्या ठिकाणी जावं लागतं, त्याला आपल्याला त्याचं भाडं परवडत नाही, द्यावं लागतं. अनेकदा जनतेच्या प्रेस येतात, त्या कधी चांगल्या असतात, वाईट असतात. आपण त्यांना जे चांगले असतील त्यांना न्याय देतो, जे वाईट असतील त्यांना पण आपण न्याय देण्याचा प्रयत्न करतो. मात्र प्रेस घेण्यासाठी आपल्याला जागा उपलब्ध नाही आहे, आपल्याला पत्रकारांचं कार्यालय नाही आहे, ही मुख्य शोकांतिका आहे. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवे. नेमके कशा पद्धतीने प्रयत्न करायला हवेत याबद्दल आपल्याला काही अवगत आहे का?
हे बघा, यासाठी पत्रकारांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. कोणीतरी टकल्या येवले का जेवले नावाची व्यक्ती, त्याच्यानंतर कोणीतरी बोकडदाडी चांदे आहे का ज्यांचा पत्रकारितेशी कुठेच काही संबंध नाही, यांनी ठराविक पत्रकारांची टोळी केलेली आहे. ते त्या पत्रकार परिषद निमंत्रण त्या ठराविक टोळीलाच देतात. तिथं जर 6-7 पत्रकार गेले तर तो बोकडदाडी चांद्या आणि येवल्या टकल्या 20 जणांच्या चांदीच्या अंगठ्या, सोन्याच्या अंगठ्या, काही जे पैशांचे पाकिट असतील, काही ज्या वस्तू असतील ते 20 ते 25 जणांच्या घेतात आणि वाटतात फक्त 7 ते 8 जणांना वाटतात आणि काही ठराविक पत्रकारांना कॅबिनमध्ये नेऊन देतात. 4-4, 5-5 कॉलम रंगीत बातमीची छापून येते की जाहिरातीनुसार त्या बातमीचा रेट किमान 30, 40, 50 हजार असतो. तो 5,000च्या सोन्याच्या अंगठीमध्ये 40,000ची कलर बातमी ती कॉमन आवृत्तीला पाहिजे त्या पानावर हे लोक छापून आणतात. बाकीच्या पत्रकारांना हे किंमत देत नाही. तुम्ही ऑब्झर्व करा, ठराविक चेहरेच त्या पत्रकार परिषदेला दिसतील. मुळात त्यांचा पत्रकार परिषद घ्यायचा काही संबंधच नाही. आमच्या पत्रकारांनी तरी अशा व्यक्तींच्या पत्रकारांच्या परिषदेला का जावं? मी तो म्हणतो, मला जर कुठं तुम्हाला फोटो मिळाला ना या जेवल्या टाकले आणि त्या बोकडदाडी चांद्याला, ते फोटो द्या सर्व त्या पत्रकारांचे उलटे फोटो मी छापतो पहिल्या पानावरती रंगात. काही गेलेच कसं काय त्यांच्याकडे प्रेसला
नाही, पण याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याकडे म्हणजे जे गावातले रुटीन पत्रकार आहेत किंवा जे नीती नियमाने काम करतात अशा पत्रकारांसाठी पत्रकार भवनच नाही आहे, म्हणून असे प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. जे आपण जे नावं घेतलेत असे लोक प्रेस घेतात आणि बातम्या मोठमोठ्याला छापून आणतात. मात्र आपल्याला या नाशिकमध्ये एक पत्रकारांचं कार्यालय असावं अशी सर्व पत्रकारांची अपेक्षा आहे. तर याच्यासाठी आपण काही नियोजन करायला पाहिजे का?
केलं ना पालिकेने. महाराष्ट्रातली पहिली पत्रकार संघटना अशी होती नाशिकची, राज्यातली पहिली पत्रकार संघटना मीडिया सेंटर अशी होती का जिच्या अध्यक्षासाठी पालिकेने शोरूम स्कॉर्पिओ गाडी मंजूर केली होती. ऑथराईज महासभेमध्ये ठरावानुसार तोंडी कमिटमेंट नव्हती, ऑथराईज स्कॉर्पिओ दिली होती. सर्व मीडिया सेंटर चकचकीत करायचं दिलं होतं. वरती एक हॉल बांधून तिथं जर बाहेरगावचा कोणी पत्रकार आला तर त्याने हॉटेलमध्ये न झोपता किंवा नातेवाईकडे न जाता तिथं झोपायचं, त्याच्या जेवणाचा खर्चसुद्धा मीडिया सेंटरच करेल, इतकी व्यवस्था ऑथराईज पालिकेच्या महासभेमध्ये मंजूर झालेली होती. पालिकेने जागा दिलेली होती, आपल्याला नाही सांभाळता आली, ती दोष आपल्याकडे जातो.
ठीक आहे. आता आपण जे सोशल मीडियाचे पत्रकार आहेत, ज्यांनी नाशकात मोठ्या प्रमाणात धिंगाणा घातलाय किंवा इतर अधिकाऱ्यांकडे जाऊन ते त्यांच्या बाईट्स घेतात किंवा अधिकाऱ्यांना विनाकारण काहीतरी वेगळा प्रश्न विचारून आपण अधिकाऱ्यांच्या नजरेत कसं मोठं होऊ, अशा प्रवृत्तीची पत्रकारिता आता नाशिकमध्ये जन्म घेतला आहे गेल्या 2-1 वर्षापासून. तर यासाठी आपण काही उपाययोजना करायला पाहिजे का? किंवा हे जे पत्रकार आहेत यांचा पायबंद कसा करावा किंवा यांच्यावरती काही निर्बंध कसे लादावेत, काही यासाठी आयडियाज आहेत का?
हो बघा, आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे, पण त्याची दुसरी बाजूही तुम्ही तपासा. जे लोक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खंडणी घेताना पकडले गेले, जे PWDमध्ये 50-50 लाखाची अभियंत्यांकडे मागणी करता, मी सरळ सरळ नावच घेतो त्याचं, अभियंत्याचं नाव त्याचं ठीक आहे, आठवल्यावर सांगतो मी परत त्याचं. माहितीच्या अधिकारात जायचं, काहीतरी अर्ज टाकायचा, पार पीवरूनच नाव आहे बघा त्याचं, त्या अभियंता पार नाही, पीवरूनच पेस्ट कंट्रोलच्या ठेकेदाराचं जे नाव होतं ना आडनाव, तेच नाव त्याचं.
पारदे. हां.
जातात हे लोक सर्व सर्व तिथं 50-50 हजाराची मागणी करतात आणि जे काही पैसे मिळतील ते घेऊन टाकतात. जे लोक पैसे घेताना पकडले गेलेले आहेत ते सीपींच्या समोर बसतात, सीपींच्या गालाला रंग चोपडतात, सीपींबरोबर फोटो काढतात, दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला PIला आणि PIच्या कलेक्टर दाखवतात, हे बघा आमचे डायरेक्ट सीपींबरोबर कसे कसे कॉन्टॅक्ट आहेत. तो बिचारा त्या कलेक्टरला सांगतो, बाबा याचं काय असेल ते बघ. लाज वाटायला पाहिजे आम्हाला पत्रकार म्हणून, आम्ही सीपींचे फोटो दाखवून गाडीचे पेट्रोल किंवा गाडीच्या टँकरची काय काय म्हणतात नवीन आले ते LP काय ते, आम्ही गॅस फुल करून घेतो. आणि सीपींनी अशा लोकांना का जवळ करावं?
नाही, ठीक आहे. सीपींनी अशा प्रवृत्तीच्या लोकांना जवळ पण नाही केलं पाहिजे. पण आपण या संदर्भात असं
आणि मी हे जे बोललो मी केव्हाही समोरच, अगदी त्या लोकांनी सीपीच्या समोर बसावं, मी पण सीपीच्या समोर बसतो. दूध का दूध पाणी का पाणी, याच्यात एक शब्दसुद्धा मी मागे हटणार नाही. मी जे वाक्य वापरले त्या वाक्यांवर ठाम आहे. सीपींनी यांचे ते काय DCR का VCR काय म्हणतात मोबाईल, मला त्याच्यातलं नॉलेज नाही आहे, ते ग्रुप तपासावं.
DCR group.
यांचे भयंकर चेहरे समोर येतील आणि एक दिवस ती वेळ येणारच आहे. अशा चोर पत्रकारांमुळे मी चांगल्या पत्रकारांबद्दल बोलत नाही. केवळ पैसे गोळा करण्यासाठी, फुकटचं पेट्रोल टँक करण्यासाठी, गॅस भरण्यासाठी, रात्रीची सोय मी पण पितो. Yes, I like drink, मी पण दारू पितो माझ्या पैशाने. मी पूर्णतः लायक नाही.
पण जे लोक रात्रीची सोय करण्याकरता पत्रकारितेत घुसलेले, पैसे गोळा करण्याकरता पत्रकारितेत घुसलेले, असे लोक सीपीशी जवळीक का वाढवतात आणि सीपी सुद्धा त्यांची जवळीक का करून घेतात? कधी आपण ही गोष्ट समोरासमोर करायला तयार होतो?
नाही, नुसते पोलीस आयुक्तच नाही तर विभागीय अधिकारी, नाशिक महापालिका आयुक्त, कलेक्टर या लोकांसोबत पण ते सलगे करतात, त्यांच्यासोबत पण फोटो काढतात. माझा मूळ मुद्दा आहे की जे रुटीनचे पत्रकार आहेत त्या पत्रकारांना सोडून यांना जवळ घेण्याचे कारण काय असतील?
एकच सेकंद, पालवे, त्या अभियंत्यांचं नाव मी विसरलो तो अभियंता, कार्यकारी अभियंता पालवे, त्याच्यानंतर सिव्हिल सर्जन कोण चारुदत्त शिंदे, या लोकांकडे जाऊन निर्लज्जपणे पैसे मागतात.
चारुदत्त शिंदे
आमची संघटना आहेत, टोळी करून जातात, आमचा कार्यक्रम आहे, आमचं अधिवेशन आहे, कशी तुमची पत्रकारांची किंमत राहील? तुमचं अधिवेशन आहे, जरूर घ्या ना अधिवेशन, त्याच्याकरता तुम्हाला 50-50 लाख रुपयाची गरज काय? बरं, ते अधिवेशन किंवा तुमचा तो एक काही एक दिवसाचा फंक्शन. आता बघा, आज जे पत्रकार संघटनांनी ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम घेतले, हे डायरेक्ट आता दिवाळीतच तुम्हाला पैसे गोळा करताना दिसतील. मध्यंतरी एका पत्रकाराला रायगड कोकणामध्ये गाडीखाली चिरडून मारण्यात आलं. परवाच एका पत्रकाराची हत्या झालेली.
हत्या झाली.
मागच्या वर्षी सतीश रुपवत यांनी, म्हणजे तुम्हीच IMA हॉलमध्ये पत्रकार दिनाचा कार्यक्रम घेतला होता, तिथं सर्वात पहिले आपण शहर, जिल्हा, राज्यात ज्या ज्या पत्रकारांचं निधन झालं, मग ते कोविडमध्ये असेल किंवा इतर कारण, त्यांना सर्वात पहिले आपण मानवंदन, अभिवंदन केलं, नंतर कार्यक्रम चालू केला. मी आज ऑब्झर्व करत होतो, राज्यातल्या किंवा नाशकातल्या एकाही पत्रकार संघटनेच्या कार्यक्रमामध्ये गेल्या 2 दिवसात झालेल्या पत्रकारांच्या हत्या किंवा ज्या ज्या वर्षभराचं पत्रकार निधन झालं, एकाचंही स्मरण केलं गेलं नाही. मग तुम्ही पत्रकार संघटना दिन कशा करता? फक्त मंत्री आणायचा, तुमची काहीतरी सोय करून घ्यायची, एवढ्या करता पत्रकार दिन असतो का? तुम्हाला पत्रकारांची प्रतिमा नसल उंचावता येत तर किमान मलिन करू नका. उरली गोष्ट तुम्ही म्हटलं की पालिका बांधकाम विभागात पण अधिकाऱ्यांशी जवळ व्हायच ना. मी तर असं म्हणतो, पोलिसांपेक्षा अधिक जास्त भ्रष्ट कारभार जर कुठं चालत असेल तर नाशिक महापालिकेच्या ह्याच्यात चालतं. आमदार तीन तीन आमदार राहुल ढिकले 3-3 वेळा मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देतात, तरी काहीच त्या पालिकेवर कारवाई केली जात नाही. त्या आमदाराला घडीघडी सांगावं लागतं ढिकलेला, मी विधानसभेत आवाज उठवणार आहे, मी विधानसभेत आवाज उठवणार आहे. काही त्यांच्या आवाज आले आणि त्यांच्या निवेदनाला पालिका अधिकारी जुमानायला तयार नाही. उद्यान विभागातले अधिकारी सरळ सरळ म्हणता, मी दादा भुसेंना 2.5 कोटीचं टेंडर भरून आलेलो आहे, माझं काय उपटायचं उपटून घ्या. असे अधिकारी नाशकात बसत असतील तर मग असे अधिकारी बरोबर असे चोर पत्रकार, साधी गोष्ट आहे, चोर का बाई चोर,
म्हणजे अधिकाऱ्यांसह पत्रकारितेत पण चोरांचा समावेश झालाय.
मी चोर का बाई चोरच म्हटलं ना मी.
आता देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी पण एक पत्र पारित केलंय आणि त्या पत्रात असं लिहिलंय की जर आपल्याला मंत्रालयात काम असेल त्याच मजल्यावरती आपण त्याच विभागात जायचं, अन्यथा इतरत्र फिरायचं नाही. याचं हे पण कारण असू शकतं की मुख्यमंत्र्यांनी हा आदेश पारित केलाय. बाकीच्या ज्या पत्रकारांच्या समस्या आहेत, म्हणजे पत्रकारांचा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, या प्रश्नांसाठी आपण पत्रकार जे गरीब पत्रकार आहेत, जे प्रामाणिक आणि काम असो किंवा डेली पत्रकार आहेत, या पत्रकारांच्या आरोग्याचा प्रश्न, त्याच्या कुटुंबाच्या शालेय शिक्षणाचा प्रश्न, या प्रश्नांसाठी आपल्याकडे काय उपाय योजना पत्रकार संघांनी करायला पाहिजे किंवा पत्रकारांनी काय करायला पाहिजे त्यासाठी?
हे बघा, मुळात लक्षात घ्या, देशदूत, गावकरी, लोकमत, दिव्य मराठी, सकाळ, तिथले जे सामान्य पत्रकार आहे फील्डवर काम करणं, ते अनेक वेळा त्यांच्या मुलाचं ॲडमिशन असेल, हॉस्पिटलचं काही काम असेल, ते माझ्याकडे येतात. मी तर असं म्हणेल, शैलेंद्र तर तनपुरे, आता किरण अग्रवाल तर नाशकातून आउट करून टाकलेला आहे, सुधीर डोमकावळे हाकलून दिलेलं आहे. या लोकांनी किमान नका तुम्ही संपूर्ण शहराच्या पत्रकारांना करू, तुमच्या वृत्तपत्र कार्यालयात जेवढे काम करतात तेवढ्यांकरता तर तुम्ही झटा. नाही झटत हे त्यांना वार्ताहरांना उत्तर देतात. मी नंतर बिझी करतो, अग्रलेख लिहितोय, नंतर मी त्यांच्याशी तिथला कोण प्रमुख आहे बोलतो, ते माझ्याकडे येतात, मी त्यांची ती माझी जबाबदारी नाही, मला जेवढं शक्य होईल तेवढी मदत मी करून देतो. पण एक सुरेश निकुमने त्याच्यात सतीश निकुम आले, पगारे आले पाहिजे, आनंद असे डझनभर सुरेश निकुम पाहिजे, डझनभर सतीश रुपये पाहिजे, संघटितरित्या ते काम झालं पाहिजे, टीमवर्क झालं पाहिजे. ते दुर्दैवाने पत्रकार एकत्र येत नाही.
पत्रकार एकत्र आले पाहिजे. पत्रकार जर एकत्र आले नाही तर हे आपण जे सगळे प्रश्न उपस्थित केले आहेत हे कधीच सुटणार नाही. आज पत्रकार दिन आहे, सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या आहेत. मात्र पत्रकारांनी आपली भूमिका स्पष्टपणे बजावली पाहिजे, जेणेकरून त्यांचा कौटुंबिक प्रश्न, त्यांचा आरोग्याचा प्रश्न, त्यांचा सदनिकाचा प्रश्न, त्यांच्या ॲक्रेडिटेशनचा प्रश्न, यूट्यूबवाल्यांची दादागिरी, अधिकाऱ्यांची दादागिरी ही सगळी आवाक्यात किंवा त्याला प्रतिबंध केला पाहिजे, एवढंच यावेळेस सांगेल आणि इथेच थांबेल. पुन्हा आपण भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत रजा घेतो. नमस्कार.